आपल्या सर्वांच्या अ, लाडक्या ताई आणि कार्यसम्राट आमदार अ, सौभाग्यवती सीमाताई हिरे यांचा सर्वप्रथम मी आभार मानतो. दोन हजार सोळामध्ये या ठिकाणी अ, अगदी स्मशानासारखी परिस्थिती होती, परंतु अ, राजाभाऊ दराडे आणि रामहरी संभेराव यांचा मी आवर्जून उल्लेख करेन की त्यांनी ताईंकडं पाठपुरावा केला आणि ताईंनीसुद्धा अवघे दोन तीन दिवसामध्ये त्यांनी आम्हाला ही ग्रीन जिम दिली आणि ग्रीन जिम इतकी उत्तम क्वालिटीची ताई की नऊ वर्ष टिकलेली, परंतु प्रत्येकाचं एक थोडंसं आयुष्य असतं, तसं आता त्याचं आयुष्य संपलेलं आहे. त्यामुळे आता ताई एवढ्या आठवड्यामध्ये आम्हाला नवीन ग्रीन जिम देतील अशी खात्री आहे आम्हाला. त्यानंतरचा महत्त्वाचा मुद्दा, अ, अ, अभय नाईक, उदय नाईक यांच्या घरी दरोडा पडला होता, अ, नंदन यांच्या घरी चोरी झाली होती, परंतु अजूनही त्याचा तपास लागला नाही. तपास व्हायची अपेक्षा नाही, परंतु इथून पुढं अ, अशा पद्धतीने चोऱ्या होऊ नये म्हणून आपण सी सी टी व्ही बसवत. आणि सर्वात महत्त्वाचं तुमचा आभार मानायचं एक राहिलं की आमच्याकडे सर्वात प्रथम तुम्ही भूमिगत तारा अ, इथं केलेल्या आहेत आणि याचं एक अ, ताईंचं या निमित्तानं अभिनंदन. आम्ही तुमच्यासोबत आहोत. आणि एक लक्षात ठेवा की एखादा लोकप्रतिनिधी फोन करावा आणि कोणीतरी घेरे फोन हे फोन असं नाही, ताई पहिल्या याच्यामध्ये बोला काय काम अ, घेतात. ताई आपण इथून पुढं आणखी पंधरा वर्ष आमदार आहोत अशा आमच्या सरकारच्या शुभेच्छा द्या आणि पुढच्या वेळी पुढच्या टर्मला येताना लाल दिव्याची गाडी.
निळकंठेश्वर नगरमध्ये आपण अनेक जुने रहिवासी आहात, कारण अनेक वर्षापासून आपण इथे वास्तव्य करत असताना मुख्य म्हणजे आपले पत्रकार इथे राहत आहेत, त्यामुळे जे काय प्रश्न असतील त्याला ते वाचा फोडत असतात आणि लोकप्रतिनिधींना कडून ते काम करून घेत असतात. बऱ्याच वेळा त्यांच्यासुद्धा अनेक कार्यक्रमांना मी इथे उपस्थित झालेले आहे. खरं तर इथे भूमिगत तारांचा प्रश्न असेल, त्याचबरोबर उद्यानातल्या काही कामांचा प्रश्न असेल आणि ग्रीन जिमसुद्धा आपण सांगितल्यानंतर आपण इथे टाकलेलं होतं आणि आपण सांगितलं की नऊ वर्ष झालेत, बऱ्याच जिम जुन्या झालेल्या आहेत. निश्चितच आपण त्या रिप्लेस करून नवीन ग्रीन जिम टाकण्यासाठी प्रयत्न करू. त्याचबरोबर आपण इथे आल्यानंतर अजूनही काही समस्या मला इथे सांगितलं, C C T V C C T व्हीचा असेल, काही चोऱ्या इथे झालेल्या होत्या आणि त्यामुळे आपल्याला सुरक्षिततेच्या दृष्टीने सी सी टी व्हीची सुद्धा आवश्यकता आहे. निश्चितच पुढील काळात सी सी टी व्हीसुद्धा आपल्या कॉलनीसाठी आपण हे लावून देऊ.